संपूर्ण देश पहलगामच्या हल्ल्यानंतर शोकसागरात बुडालेला आहे. हा हल्ला या देशाच्या सार्वभौमत्वावरचा हल्ला आहे. त्यामुळे देशातला प्रत्येक माणसाला प्रचंड चीड, संताप आणि त्याच वेळेला मृतकांच्या कुटुंबियांच्या प्रती कमालीची हळहळ व्यक्त केली जाते. पण याही सगळ्यांमध्ये कुठल्या तरी एका पत्रकाराने उपमुख्यमंत्र्यांच्या सोबत पहलगाममधला एक व्हिडिओ शेअर केला. त्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त स्वतःची चमकोगिरी करायला गेली. अशातच खासदार नरेश म्हस्के यांचं विधान कमालीचं संतापजनक आहे. ज्यांना कधीच विमानात बसायला मिळालं नाही त्यांना आम्ही विमानात आणलं असं म्हणत जो बडेजाव मिरवण्याचा प्रयत्न खासदार नरेश म्हस्के यांच्याकडून होतोय तो निव्वळ असल्यावर तो चीड आणणारा आहे. म्हणजे इतक्या दुःखद प्रसंगामध्ये सुद्धा तुम्ही माणसांना त्यांच्या आर्थिक कुवतीवरून त्यांची हेटाळणी करता, त्यांची कुचेष्टा करता. आधीच ज्यांची मनं प्रचंड रक्तबंबाळ झालेली आहेत, जखमा झालेल्या आहेत, त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचा नरेश म्हस्केसारख्या लोकांकडून होतोय, जो अत्यंत अत्यंत अश्लाघ्य आहे. या सगळ्या राज्यकर्त्या लोकांना आम्हाला सांगावंसं वाटते की कृपया तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी नाही केल्यात तरी चालेल, परंतु हे असं जखमेवर मीठ चोळणं बंद करा. आणि पहलगामला तुमच्या जाण्याचीच नाही, आधीच तिथल्या सगळ्या मिलिटरीवर ताण आहे, तुम्ही जाऊन तो ताण वाढवून असं काय करणार आहात? त्यामुळे तिथे जाऊन आम्ही काय केलं हे दाखवण्यापेक्षा इथे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यासाठी तुम्ही काय करू शकता, इथे आपल्या राज्याच्या सगळ्या सीमा सुरक्षित आहेत का त्यासाठी करू शकतो, याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची एक टीम ज्या दिवशी घटना झाली त्याच दिवशी संध्याकाळी तिकडे गेली होती आणि वेगवेगळे महाराष्ट्रातले ग्रुप होते, त्यांच्याशी माझं बोलणं करून देत होते. सरकार देखील त्यांच्या पाठीशी होतं. मुख्यमंत्री स्वतः तिथल्या प्रशासनाबरोबर संपर्कात होते आणि मी देखील त्या ग्रुपशी बोलत होतो. परंतु त्या तिथल्या प्रत्येक ग्रुपच्या भावना ज्या आहेत या अतिशय म्हणजे एक भीतीचं वातावरण त्यांच्या मनामध्ये होतं, एक पॅनिक सगळे झाले होते आणि त्यांना लवकर आपल्याकडे पुन्हा आपल्या घरी परतायचं होतं आणि म्हणून ते मला लवकर इथून यायचं आहे. खरं म्हणजे बघा, मी फक्त फोनवरून बोलण्यापुरतं मर्यादित देखील मला राहता येत नाही आणि म्हणून मी तत्काळ श्रीनगरला जाण्याचा, काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला. माझ्या अगोदर आपले मंत्री गिरीश महाजन देखील तिकडे पोहोचले होते आणि मग एक जवळपास विशेष विमानं देखील त्या ठिकाणी रवाना झाली आणि त्यातून आपल्या या मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या अनेक, पुणे असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, इतर ठाणे जिल्ह्यातले लोक, जे शेकडो लोक पुन्हा या ठिकाणी सुरक्षित आले. आणि मी तिथं गेल्यानंतर त्यांच्या ज्या काही भावना होत्या, एक त्यांना सुरक्षित वाटलं की बाबा आपला माणूस कोणीतरी आले आहे आणि आपल्याला आधार द्यायला आला आहे. एक मॉरल सपोर्टची गरज असते आणि तो मॉरल सपोर्ट तिथं गेल्यानंतर त्यांनाही मिळाला आणि आपला माणूस भेटल्यानंतर, दिसल्यानंतर जे काही समाधान असतं आणि एक सुरक्षितता की बाबा आता आम्ही सुखरूप पुन्हा जाणार, हा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. आणि हे आपली कर्तव्य आणि आपली जबाबदारी आहे, ती जबाबदारी पार पाडण्याचं काम मी केलं.